मी प्रतिक कांबळे, विश्वशांती सामाजिक संस्थेचा अध्यक्ष. माझ्यासोबत आहेत नरेशजी सकपाळे, विश्वशांती सामाजिक संस्थेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्याचबरोबर मुंबईचे ज्येष्ठ समाजसेवक, RPIचे नेते राजारामजी जाधव. काल 2-3 दिवसापूर्वी गुहागर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि आत्ता महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर जाधव यांनी महार समाजाबद्दल, म्हणजे आत्ताच्या बौद्ध समाजाबद्दल एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे की पहिल्यांदा पूर्वीच्या काळी महार समाज दौंडी द्यायचा आणि लोकांना बोलवून आणायचा, पण आता ते बुद्धिस्ट झाल्यामुळं ते दौंडी देत नाहीत का, ते बोलवत नाहीत का, अशा प्रकारचं आक्षेपार्ह आणि जातीयवादी विधान भास्कर जाधव यांनी केलेलं आहे. या विधानातून एकंदर महाराष्ट्राला कळलं पाहिजे की महाविकास आघाडीचे उमेदवार किंवा त्यांच्या नेत्यांची मानसिकता वरवर जरी आपल्याला संविधानवादी किंवा आंबेडकरवादी पुरोगामी दिसत असली तरी त्यांच्या मनामध्ये जो आमच्याबद्दलचा द्वेष आहे तो यांच्या भास्कर जाधवांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतो की त्यांचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. तिथले वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आंबेडकरी चळवळीतील सगळे कार्यकर्ते, नेते आणि सर्व बौद्ध बांधवांनी तिथल्या पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. खरं तर मी आपल्या सर्वांना आव्हान करतो की अशा सगळ्या या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कोणीही मतदान करू नये, कारण ज्यावेळी SC STचं उपवर्गीकरणाचा विषय होता त्यावेळीसुद्धा हे शांत बसले होते. त्यामुळं महाविकास